जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर व कारुंड एक्सप्रेस चिक्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमधून जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरची व कचरेवाडीकरांच्या सुंदरची गाडी लागलेली आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमधून शॉटगन मेहरबान व गिरवीकरांच्या रुद्राची गाडी देखील लागली आहे व सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमधून आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरची व कारुंड एक्सप्रेस चिक्याची गाडी देखील लागली आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर तास क्रमांक सातमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, बकासूरच्या सेमीमध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरची, शॉटगन मेहरबानची गाडी देखील लागली आहे. त्यामुळे बकासूर विरुद्ध मेहरबान विरुद्ध जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, सेमी क्रमांक दोनमध्ये कोण मारेल बाजी, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.